महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा सद्धम्म तथागतांचा पावन पवित्र भिक्खू संघ या तीन रत्नाला प्रथम त्रिवार अभिवादन. ज्यांच्यामुळे आपणा सर्वांना हे तीन रत्न लाभले असे विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र धम्मक्रांतीला शेवटच्या श्वासापर्यंत समर्पण. आजच्या या मंगलमय प्रसंगी गृहमंगल प्रवेशाच्या अनुषंगाने आणि ज्या नगरीमध्ये खऱ्या अर्थाने अनटचेबिलिटी, अस्पृश्यता पेशव्यांनी सुरू केली, त्याच नगरीमध्ये अस्पृश्यता आणि अनटचेबिलिटी गमावून त्याच ठिकाणी आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रवेश करून आर्थिकदृष्ट्या बाबासाहेबांच्या सगळ्या चळवळीला यशस्वी करण्यासाठी आज जंजाळ परिवारातील सुपुत्र यांनी एक सुंदरसा असं निवास या ठिकाणी आपल्या परिवाराच्या पुण्यबलाने, स्वतःच्या मेहनतीने आणि बाबासाहेबांच्या शुभ आशीर्वादाने घेऊन ससन्मानपूर्वक पंचवर्गीय भिक्षू या ठिकाणी आमंत्रित केला. त्यामध्ये ज्येष्ठ पूज्य इंदवंशजी महाथेरो, पूज्य करुणानंदजी महाथेरो, पूज्य धम्मबोधीजी थेरो आणि पूज्य धम्मानंदजी, उपस्थित संपूर्ण जंजाळ परिवार आणि सर्व आप्तेष्ट उपासक उपासिका, बालक आणि बालिकांनो, पूज्य भिक्खू संघांनी जो आता बुद्ध वचनाचा पाठ केला त्याला आपण परित्राण पाठ देखील म्हणतो किंवा बुद्ध वचनाचा पाठ देखील म्हणतो. आपण येतानाच, प्रवेश करतानाच एक गाथा म्हटली, ती गाथा सुद्धा भगवंताचंच वचन आहे. भगवान बुद्धाला जेव्हा बुद्धत्व प्राप्त झालं, बुद्धत्व प्राप्तीच्या नंतर त्यांनी असा विचार केला की मला जे हे ज्ञान प्राप्त झालेलं आहे हे मानवाच्या दुःखमुक्तीचं आहे, पण हे ज्ञान इतरांना समजणार नाही आहे. कारण त्या काळामध्ये कोणी जरी गावामध्ये काही सांगण्यासाठी आला तर पहिला प्रश्न त्या काळातले लोक त्यांना विचारत होते की तुम्ही कोणाच्या आधारानं शिकवत आहात, म्हणजे तुमचे आचार्य कोण आहेत, तुमचे गुरु कोण आहेत आणि तुमच्या गुरुचा वाद काय आहे, म्हणजे तुमच्या गुरुचं मत काय आहे, म्हणजे तुमचा गुरु कोणती शिकवणूक देतो. भगवान बुद्धाला ज्ञान प्राप्त झाल्यानंतर त्यांनी असा विचार केला की हाच प्रश्न जर लोकांनी मला विचारला तर मी कोणाला गुरु सांगू, म्हणून त्यांनी डोळे लावले आणि आपल्या बोधी ज्ञानाने पाहिलं की मला बुद्धत्व प्राप्त झाल्यानंतर ह्या संपूर्ण ब्रह्मांडाचं त्यांनी निरीक्षण केलं. ह्या संपूर्ण ब्रह्मांडात निरीक्षण केल्यानंतर त्यांना एकतीस लोक दिसले.
या संपूर्ण ब्रह्मांडात त्यांना एकतीस लोक दिसले आणि एकतीस लोकांमध्ये माझ्यापेक्षा जो कोणी श्रेष्ठ असेल मी तिथे जाऊन त्यांना माझे गुरु व्हा असं म्हणून मग सांगणं सुरू करेन, असा त्यांना बुद्धत्वाच्या बोधिवृक्षाखालीच प्रश्न पडला. अजून ते बाहेर आलेच नाही. पहिल्या पहिल्या पहिल्यांदाच हा प्रश्न पडला की मी हे बाहेर लोकांना सांगायला जाईल तर लोक मला विचारतील. जसं का आता आम्हाला कोणी विचारत नाही, आम्ही स्पष्ट सांगतो की आम्ही बुद्धाचे शिष्य आहेत आणि जे काही सांगतो ते बुद्धाचं सांगतो, तिच्यात आम्हाला काही ज्ञान प्राप्त झालेलं नाही आहे. त्यामुळे लोकांना सांगताना आम्ही बुद्धाचा आधार देऊ देऊ किंवा बाबासाहेबाचा आधार देऊन अमक्या ग्रंथात अमक्या ठिकाणी त्रिपिटकाच्या ह्या पुस्तकात त्या ओळीवर असं रेफरन्स देऊन सांगतो, त्यामुळे लोकांना ह्या गोष्टी पटतात. पण त्या काळात बुद्ध तर स्वतःच ज्ञान प्राप्त झालं, पण या पूर्ण एकतीस लोकांमध्ये जेव्हा त्यांनी शोधलं त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ कोणी त्यांना दिसलं नाही. श्रेष्ठ तर सोडा, पण त्यांच्या बराबरीचं पण कोणी दिसलं नाही. मग त्यांनी असा विचार केला का ते सांगावं तर कसं सांगावं, मग मग कोण श्रेष्ठ आहे या संसारामध्ये? आणि मग जेव्हा त्यांनी बोधित नेत्रांनी पाहिलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की माझ्यापेक्षा श्रेष्ठ कोण आहे, असं व्यक्ती तर कोणी नाही आहे. पण मग त्यांच्या लक्षात आलं की मला हे श्रेष्ठ पद कशामुळे प्राप्त झालं. मी अगोदर बोधिसत्व होतो बोधिसत्व होतो पण आता जे हे श्रेष्ठ पद मला प्राप्त झालं तर या सदोतीस बोधिपाक्षीय धर्माला मी धारण केलं, म्हणजे म्हणून मला बुद्धत्व प्राप्त झालं. म्हणून मला श्रेष्ठ कोण असेल तर हा धम्म श्रेष्ठ आहे. म्हणून त्याच्या मुखातून सर्वात अगोदर धम्मं शरणं गच्छामी निघलं. बुद्धाच्याच मुखातून निघली वाणी की मी धम्माला शरण म्हणजे धम्माला माझा गुरु मानून, धम्म म्हणजे ज्ञान, ज्ञान म्हणजे अशा प्रकारचा साक्षात्कार की जो साक्षात्कार ह्या डोळ्याने आणि डोळ्याच्या पलीकडे जे आपल्याला दिसत नाही तेही बोधी ज्ञानाने जे दिसतंय ते ज्ञान. जसं की आपल्याला साडेतीन हाताच्या शरीरात पण नाही दिसत, आपल्याला माहित नाही आपल्या हृदयाचं काय काय सुरू आहे म्हणून आत, किंवा ते आपलं कंट्रोल ऐकत नाही आपलं. तुम्ही हृदयाला म्हणा बरं आता दोन तीन मिनिटं थांब म्हणा, नको नको तू लुकडुब लुकडुब नको करू, ऐकतं का बघू बरं, नाही ऐकत ते आपलं. तर आतले सगळे इंद्रिय आपलं नाही ऐकत, आपल्या नसा पण ऐकत नाहीत, आपले जे पेशे पेशे आहेत ते पण ऐकत नाहीत. पण ज्यांना लोकविदू म्हणतात, म्हणजे सगळ्या संपूर्ण संसाराचं अवलोकन केलं आणि अवलोकन केल्यानंतर तथागताच्या लक्षात आलं की धम्म हा श्रेष्ठ स्थानी आहे, म्हणजे धम्माला शरण गेलं, धम्मामुळेच मी बुद्ध झालो. आणि म्हणून मग भगवंतांचीच वाणी आपण सुरुवात करतानाच म्हटलं की नत्थी मे शरणं आयंग, आमचं शरणस्थान कोणतं नाही. बुद्ध, बुद्ध म्हणजे ज्ञान. आपण बुद्धिस्ट म्हणतो ना एकमेकाला की आम्ही बुद्धिस्ट आहोत, बुद्धिस्ट आहोत. बुद्धिस्टचा अर्थ काय होतो की जसं इष्ट म्हणजे दैवत, इष्ट म्हणजे दैवत, तर कोणाकोणाचं दैवत आहे ईश्वर, कोणाचं दैवत आहे परमेश्वर, कोणाचं दैवत आहे आत्मा, कोणाचं दैवत आहे परमात्मा, कोणाचं आहे देवता, कोणाचं आहे देवी, कोणाचं आहे अल्लामिया, कोणाचं आहे येशू, कोणाचं आहे प्रभू कृष्ण, राम, अमुक असे दैवत आहेत. पण आपण तर म्हटलं की नत्थी मे शरणंग आयंग, आम्ही तर बुद्धिस्ट आहोत, तर आपल्याला पण दैवत आहे.
कोणतं दैवत आहे? इष्ट म्हणजे दैवत. आपलं इष्ट कोण आहे? बुद्धिष्ट, म्हणजे ज्यांचं इष्ट बुद्धी आहे. बुद्धी म्हणजे ज्ञान आहे. ज्ञान म्हणजे काय? काय सत्य आहे आणि काय असत्य आहे हे ज्या लोकांना कळतं आणि हे ज्यांना समजून सांगितलं आहे तर ते भगवान बुद्धाचं ज्ञान आपलं इष्ट आहे, म्हणजे दैवत आहे. म्हणजे आपलं ज्ञान दैवत आहे. आणि म्हणून या घरात प्रवेश करतानाच आपण ज्ञानाला सुरुवात केलेली आहे की बा ह्या घरात गेल्यानंतर आमचं आराध्य दैवत कोणी नसणार आहे, तर बुद्ध बोधी म्हणजे ज्ञान, म्हणजे चांगलं काय, वाईट काय, हिताचं काय, हे अहिताचं काय, भल्याचं काय, अभल्याचं काय, काय केल्याने आपल्या जीवाला दुःख येईल, काय केल्याने आपल्या जीवनात सुख येईल, हे जे सगळं ज्या मनाला कळतंय तिचं नाव आहे प्रज्ञा. प्रज्ञा प्रज्ञा म्हणजेच नॉलेज. अशा प्रकारचं नॉलेज की जे सगळं काही माणसाला कळलं पाहिजे तेच आमचं इष्ट दैवत राहील, अशी आपण सुरुवात केली. त्यानंतर भगवान बुद्धाच्या वचनाचा पाठ केला, तर याला आपण गृहमंगल प्रवेशाच्या अनुषंगाने केलेला पाठ म्हणतो. अनेक लोक याला वास्तूशांती म्हणतात. तर वास्तूशांती बुद्धिझममध्ये नाही आहे, कारण वास्तूला शांत करण्याची काही आवश्यकता नाही आहे, कारण ही वास्तू मुळातच निर्जीव आहे. हिच्यामध्ये विटा आहेत, रेती आहे, सिमेंट आहे, फर्निचर आहे, लोखंड आहे, त्याच्यानंतर फ-, फायबर आहे, कुठं कुठं प्लॅस्टिक आहे, कुठं काच आहे, कुठं रबर आहे. एवढं सोड, एवढं ब-, एवढ्याची ही बिल्डिंग बनलेली आहे, हे, हे रूम बनलेली आहे. याच्याशिवाय इथं दुसरी कुठली वस्तू नाही. हिच्यातली कोणती वस्तू आहे की ती अशांत होते? जसं आता आपल्याला जर आणखी दोन घंटे प्रवचन दिलं ना, तुम्ही सगळे अशांत होऊन जाता. हा, म्हणजे आपल्या अशांत होण्याचा स्वभाव आहे ना आपल्यामध्ये. किंवा आपल्याला पाच घंटे जर पाणी नाही दिलं ना तर आपण व्याकुळ होऊन जातो, म्हणजे अशांत होऊन जातो. आपल्याला जर असं एकाच पोझिशनमध्ये वीस मिनिटं बसायला लावलं ना तर आपण अशांत होऊन जातो, व्याकुळ होऊन जातो. पण दरवाजा तुम्ही दोन घंटे नाही, पाच घंटे नाही, दो-, एक दिवसभर उभा ठेवा, असा, अ, उघडा ठेवा, तो अशांत होत नाही. कधीतरी तुम्ही पाहिलं का कोणाचा दरवाजा की दोन घंट्यानंतर त्याला लय कंटाळा आला तर स्वतः दरवाजाच कुई लागून घेतला त्याच्या मनात? असं कुठे झालं का? असं कुठे झालं का की पंखा स्वतः सुरू झाला? असं कधी झालं का की गॅस म्हटलं की मालकीन आज, आज जरा बिमार आहे तर माझा मीच पेटून घेतो आणि बघून म्हटलं माझा मीच येतो चहा करून मालकीने देतो, असं घरातलं पातेलं तरी अशांत झालं का? म्हणून किचनमधली वस्तू नाही ना झाडू ना फ-, ना दरवाजा ना खिडकी, या घरातली एकही वस्तू अशी नाही की ती अशांत होईल म्हणून. त्यामुळे त्यांना शांत करण्याचं काय का म्हणून नाही, ते बिचारे मुळातच शांत स्वभावाचे आहेत. मग शांत कोणाला करायचं आहे? गृहमंगल प्रवेश म्हणजे घरात राहणारे लोकांचे जे मन आहेत ते शांत झाले पाहिजे, म्हणून भगवान बुद्धाच्या वचनाचा पाठ केला जातो आणि म्हणून भगवान बुद्धाचा उपदेश दिला जातो की घरात राहणारे लोक जर शांत असेल तर मग त्या घरात मंगली मंगल आहे. जर घरात राहणारा व्यक्ती जर एक अशांत झाला तर मग दरवाजा खडकन वाजला जातो, मग मात्र पातेलं दणकन आपटल्या जातं, मग मात्र पाय आपटल्या जाऊ शकतात आणि त्याच्यामुळं मग ह्या निर्जीव वस्तू अशांत होऊ शकतात. मग सजीव प्राणी अशांत झाला की मग निर्जीव वस्तूला तो अशांत करतो, म्हणून आपण वास्तुशांती न करता गृहमंगल प्रवेश करतो. पण का करतो आणि भिक्षूलाच का बोलवायचं असते, याचं कारण काय? जसं तुम्ही आजकाल बिमार पडल्यानंतर स्पेशालिस्ट डॉक्टरकडे जाता, आहे का नाही? जर दात दुखत असेल तर आपण त्या दाताच्या डॉक्टरकडे जातो. जसं दवाखान्यात जात असताना आपण स्पेशलिस्ट शोधतो, तसं भगवान बुद्धाचे पुत्र बुद्ध हे डॉक्टर होते. बुद्धाने धम्म नावाची दवा शोधून काढलेली आहे. भगवान बुद्ध हे डॉक्टर होते, धम्म नावाची दवा शोधून काढलेली आहे आणि भिक्खू संघ हा नर्स सारखा काम करत आहे. कारण भगवान बुद्धाने जी दवा दिलेली आहे, पेशंटला डॉक्टर येऊन येतो आणि लिहून जातो, ती नर्स टायमावर त्याला दवा देते, गोळ्या देते आणि सर्व काही ती नर्स बिचारी सेवा करते. तर भिक्खू संघ हा सेवाभावी आहे. बुद्ध नावाच्या डॉक्टरनं धम्म नावाची जी दवा दिलेली आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केवळ बिचारी ती नर्सच करू शकते, कारण तिचा तो कोर्स झालेला आहे. पण एखादा कंपाऊंडरकडे जर आपण गेलो आणि कंपाऊंडर जर म्हणला की हा डॉक्टरचा पाहू पाहू मी ऑपरेशन केलेलं आहे, मी पण करतो, तर मग मात्र ऑपरेशन अनसक्सेस होण्याची शक्यता असते. म्हणून भिक्षू सोडून बाकीचे जेवढ्या बी चळवळ्या काम करतात, एखाद्या व्यक्तीचे पाठांतर भरपूर असू शकतं, गाथा भरपूर पाठ असू शकतात, परंतु धर्माचा तसा लाभ होणार नाही जसं बुद्ध वचन भिक्षून म्हटल्यानंतर लाभ होतो. याचं वैज्ञानिक कारण तुम्हाला सांगतो काय तर, हे घर आपण घेण्याच्या अगोदर या घराचं कोणीतरी मालक होतं, भले रिकामी जागा जर असेल तर याचं ओनर होतं कोणीतरी. तर त्या ओनरचा एक स्वभाव असतो की जेव्हा बी तो एकदा दोनदा आला तर तो आपला स्वभाव तिथं ठेवत असतो, मालकीत्वाचा किंवा कुठला ना कुठला आपला स्वभाव ठेवत असतो. आणखी वीस वर्षाच्या पाठीमागं गेलं तर याचा दुसरा कोणीतरी मालक असेल, पन्नास वर्ष जर पाठीमागं गेलं तर एखादा प्राणी इथं मालक असेल, एखादे प्राणी राहत असेल, जर एखादा हिंस्र प्राणी राहत असेल तर गरीब प्राण्याला इथं आणून तो मारून खात असेल, तर मेलेल्या प्राण्याचे तरंग, मारून खाणाऱ्याचे तरंग हे दोन्ही तरंग इथंच राहतात. जे की हिरोशिमा नागासाकीवर ॲटम बॉम्ब झाल्यानंतर किती वर्षे सुद्धा त्या बॉम्बचे तरंग तिथंच होते. जपाननं डेव्हलप करून आता आता गुलाब फुल उगवलाय. म्हणून जसं ह्या घरामध्ये पंखा आहे म्हणून थोडं थंड आहे, पण तिकडे गरम आहे, म्हणजे व्हायब्रेशन वेगळे आहेत. तसं इथं पन्नास वर्ष अगोदर तळ असेल तर मगरी मालकी असतील, जर दोनशे वर्ष अगोदर स्मशानभूमी असेल तर मडे पुरल्या जात असतील. त्याच्या अगोदर होऊ शकतं कदाचित जर शाळा असेल तर पास होणारे पोरं हसत असतील, नापास होणारे पोरं रडत असतील. जर मोठा दवाखाना असेल तर मरणाऱ्याचे नातेवाईक रडत असतील, नीट होणाऱ्याचे नातेवाईक प्रसन्न होऊन जात असतील. काय सांगता येत नाही. हजारो वर्ष अगोदर एखादं विहार असेल, इथं भिक्षू तपत असतील, अनेक भिक्षू तपत असतील, काय सांगता येत नाही. इथं कदाचित कर्मकांड, यज्ञयाग होणारा वेगवेगळ्या प्रकारचा एखादा मठ सुद्धा असू शकेल. म्हणून ही पृथ्वी कधीपासून निर्माण झाली, एक लाख वर्षापासून का दोन लाख वर्षापासून का कधीपासून, तेव्हापासून ह्या जागेचे कोण कोण मालक होऊन गेलेत हे आपल्याला काय माहीत नाही. आणि प्रत्येक मालक आपला स्वभाव ठेवून जात असतो. मग आता हे एवढे लाखो वर्षाचे तरंग हे कसे बाजूला काढायचे? तर घरातला उजेड जर आपल्याला काढायचा असेल तर तुम्ही उजेडाला काठी मारू शकत नाही, तलवार मारू शकत नाही, त्या उजेडाला धाक टाकू शकत नाही, उजेडा निघून जा. त्याला एकच इलाज आहे, जर अंधार काढायचा असेल तर उजेडाला घेऊन या, आणि अंधार का उजेड काढायचा असेल तर अंधार घेऊन या.
म्हणून जर घरातला अंधार काढायचा असेल तर एकच इलाज आहे, उजाले का आना अंधेरे का भाग जाना, बिल्ली का आना चूहों का भाग जाना, सद्गुण का आना दुर्गुण का भाग जाना, वैसे भिक्षु संघ का परित्राण पाठ का आ जाना, लाखों सालों का वो दूषित व्हायब्रेशन का निकल जाना. आणि म्हणून बुद्ध वचनाचा पाठ करायचा असतो, म्हणून परित्राण पाठ घ्यायचा असतो. म्हणून भिक्खू संघ येता क्षणी भगवंताचा वचन पाठ केल्याबरोबर या घरातले कण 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 जे असतात तर ते मैत्री तरंगाने भरून जातात. आणि म्हणून आपण नित्य नियमाने त्या मैत्री तरंगामध्ये दान कर्म करत राहा, शील पालन करत राहा, ध्यान करत राहा. या घरामध्ये नेहमी तीन सुखाच्या जर नद्या वाहायच्या असतील तर तीन सुखाच्या नद्या वाहण्यासाठी आपल्या घरातून रिकाम्या हाताने कोणाला जाऊ देऊ नका आणि आपण कोणाकडे रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. जे लोक रिकाम्या हाताने आपल्या घरातून कोणाला जाऊ देत नाहीत तर त्यांचे घरं, तिजोरी, पैसे आणि खिसे कधी रिकामे होत नाहीत. म्हणून हा सद्गुण तुम्ही जीवनात धारण करा. माता पिताची सेवा इथं सदोदित करत राहा. ज्या घरामध्ये सदोदित माता पिताची सेवा केली जाते तिथं उन्नती, विकास आणि प्रगती होत जाते. जिथे पत्नीचा सन्मान केला जातो त्या घरामध्ये लक्ष्मी नांदतात असं म्हणतात. पत्नीचा सन्मान केला जातो तिथं त्या घरामध्ये भरभराटी भरभराटी वाढत जाते. जिथे लेकरा बाळावर दोन संस्कार टाकले जातात, एक चांगले शाळेचे संस्कार आणि चांगले जे धम्माचे संस्कार टाकले जातात, त्या घरातून चळवळीचे कामं सुरू होऊन जातात. आणि ज्या घरामध्ये वृद्ध लोकांचा सन्मान होतो, तर बिमार लोकांची सेवा होते, तर ती खरी बुद्धाची सेवा असते. बुद्ध भगवान म्हणतात जे बिमार लोकांची सेवा करतात, वृद्धाची सेवा करतात, ती माझी सेवा आहे. आणि म्हणून तुम्ही हे सगळे सांगितलेले कर्म करत राहा आणि बुद्धाच्या सेवेचं महापुण्य जतन करत राहा. आणि म्हणून लोक कसं जरी जीवन जगले दुसरे तर आपण कर्मकांडाकडे काय पडू नका. आपण आपलं जीवन सुखी बनवा, दुसऱ्याचं अनुकरण करू नका. समाजामध्ये आपण हिंडतो फिरतो पाहतो तर अनेक लोक दुसऱ्याचं पाहून पाहूनच अनुकरण करतात, जिधर जिधर तेरा भाईसारखे जीवन जगतात. पण काही लोक बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये शिकले तर ते ध्यानात घेतात की नाही, घर असावे घरासारखे, नकोच नुसत्या भिंती, तेथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोच नुसती नाती, त्या शब्दाला अर्थ असावा, नकोच नुसती वाणी, आणि अश्रूमधून प्रीत झरावी, नकोच नुसते पाणी. आणि मग अशा पद्धतीनं आज आपले जंजाळ बाबाकडे पहिले धम्माचे संस्कार आहेत. औरंगाबादमध्ये सगळे भिक्खू संघाच्या संपर्कात असणे, त्यामुळे साहजिकच पुत्रावर सुद्धा धर्माचे संस्कार टाकलेत. तर असेच धर्मवान बनून राहून आपलं कल्याण करून घ्या. ठीक आहे, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सुखी हो, सुखी हो, सुखी हो.
चांगले राहा.